नमस्कार, स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. नमस्कार, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. कमेंट करा लाईव्हवर असेल तर. वैभव भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. अब्दुल भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. विष्णू भाऊ नमस्कार, गजानन भाऊ नमस्कार.
अनुराग भाऊ नमस्कार. ACB भाऊ स्वागत आहे लाईव्हवर. कसे आहात? भरपूर दिवसांनी आले. <laughs> राम राम वैभव भाऊ ना, राम राम. चांगले कमेंट करा भाऊंनो. खूप दिवसांनी लाईव्ह आले. हो बा ACB भाऊ, खूप दिवसांनी लाईव्हवर आले आणि तुम्ही पण आलेला खूप दिवसांनी लाईव्हवर. कसे आहात? धन्यवाद धन्यवाद गजानन भाऊ. कसे आहात तुम्ही? लाईक करा सगळ्यांनी, चांगले कमेंट करा भावांनो. नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की व्हिडिओ बघा, कॉमेडी असतात आमचे व्हिडिओ, तर नक्की बघा. AC भाऊ कसे आहात तुम्ही? ठीक आहे तुम्ही? <laughs> नमस्ते युवराज भाऊ, नमस्ते, स्वागत आहे लाईव्हवर. तुषार भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. Like done, thank you तुषार भाऊ. कुठून आहात तुम्ही? माऊली भाऊ नमस्कार, आम्ही मुंबईवरून आहोत, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्हला पण लाईक द्या प्लीज सगळ्यांनी. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. कुठून आहे तुम्ही? आम्ही मुंबईवरून आहोत तुषार भाऊ, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हवर. पुणेवरून. स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून तुषार भाऊ. तानाजी भाऊ नमस्कार. चहा प्यालात का? नाही हो, तुमचं झाला का चहा वगैरे तानाजी भाऊ?
Thank you Yuvraj भाऊ, thank you. Sai भाऊ, नमस्कार नमस्कार साई भाऊ, कसे आहात मुंबईकर? <laughs> काय करता तुम्ही? मी काय नाही, हाऊसवाईफ आहे आणि आपले यूट्यूबवरती काम करते, कॉमेडी व्हिडिओ काढते, तर नक्की बघा तुषार भाऊ. ताई लाईक केलं आहे, thank you युवराज भाऊ. नक्की चॅनलला सबस्क्राईब पण करा नवीन असाल ज्यांनी, नक्की चॅनलला व्हिजिट द्या. बघा कॉमेडी व्हिडिओ असतात म्हणजे नक्की बघा सगळ्यांनी, शेअर करा जास्तीत जास्त आणि चांगले कमेंट करा भावांनो. लाईव्हला पण लाईक द्या प्लीज सगळ्यांनी, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ताई दाजीला संपर्क करायचा आहे, मला मदत करा. हा ते आता गावाला आहे हो ACB भाऊ. मराठी असाल तर गलत कमेंट करू नका प्लीज. अरे तुषार भाऊ, तुम्हाला काय बोलू, मोस्टली जास्त म्हणजे आपली मराठी माणसंच घाणेरडे कमेंट करतात. युवराज भाऊ, हो पाऊस आहे भरपूर मुंबईला. अमर भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. प्रशांत भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. त्यांचा जास्ती करे म्हणजे ना मराठी माणसंच येतात इकडे असे वाईट कमेंट करणारे. माहीत नाही ID त्यांची गलत असेल, चुकीची असेल, पण मोस्टली ना मराठीच असते. आनंद भाऊ नमस्कार, सुमित भाऊ नमस्कार, छायाताई नमस्कार. <laughs> म्हणजे छाया किचन ताई आलेल्या आहेत, ब्लॉग त्यांचा पण बघा, मस्त छान छान रेसिपी असतात त्यांचे. झाला का छायाताई चहा वगैरे? जय मल्हार. बापू भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. आम्ही मुंबईवरून आहोत, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा? नाही हो ताई, तुमचं झालं का चहा? कुठून आहे ताई? सुमित भाऊ, आम्ही मुंबईवरून आहोत, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे लाईव्हवर. मुंबईला पाऊस आहे? हो भरपूर पाऊस आहे तुषार भाऊ, 3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे. अरुण भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्हचा टाईम काय आहे? लाईव्हचा टाईम नाही आहे काय पण, म्हणजे आता मी सध्याला आताच चालू केली लाईव्ह, एवढे दिवस बंदच ठेवलेली लाईव्ह मी. चहा झाला का? नाही हो ACB भाऊ, नाही झाला चहा. <laughs> नाही हो, चहा आता करायचा आहे हो. तुमचं पण का? <laughs> विनोद भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा सुषमाताला. हो नक्की. आणि सगळ्यांनी छाया किचन व्लॉग्सला पण सपोर्ट करा, त्यांचे पण छान छान व्हिडिओ असतात. मस्त ताई एकदम सुगरण आहे. नक्की त्यांच्या चॅनलला व्हिजिट द्या सगळ्यांनी. ओके तुषार भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नक्की चॅनलला व्हिजिट द्या, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी काय म्हणताय छायाताई? सगळ्यांनी चांगल्या कमेंट कराव्या हीच अपेक्षा आहे. छायाताई, मोस्टली आहे ना, म्हणजे चांगल्या कमेंट येतात, पण जास्तीत जास्त आहे ना वाईट कमेंटच येतात. ओके ACB भाऊ, बाय, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. मस्त. <laughs> शिवभक्त, मला सगळे सपोर्ट करा, मी नवीन आहे. ओके शिवभक्त भाऊ, नक्की तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट द्या, नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, मी तुमच्या चॅनलला व्हिजिट देईल. शिवभक्त भाऊ, आम्ही तुमच्या सोबत आहोत, कमेंट करत राहा. हां शिवभक्त भाऊ, छाया किचन आपले व्लॉग्स ताई आहे, त्यांना पण तुम्ही सपोर्ट करा, ते पण तुम्हाला रिटर्न देतील. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट करा लाईव्हवर असेल तर चांगलं चांगलं कमेंट करा भावना बहिणींनो. नवीन असेल तर नक्की चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. शिवभक्त भाऊ, हाय ताई, हाय, नमस्कार. कसं करू त्यांना सबस्क्राईब? सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा हो. जय श्रीराम. रामदास भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. जय श्रीराम. झालं का चहा? नाही. तुमचं झालं का चहा? लाईक केलं सुषमा ते, धन्यवाद छायाताई, धन्यवाद. ताई कुठून? Thank you, thank you.
चॅनल केली subscribe. Thank you, thank you Shivbhakt भाऊ. कमेंट नक्की करा आमच्या कुठल्या तरी एका व्हिडिओवर, मी रिटर्न नक्की देईल. कुठून बोलताय असं म्हणायचं तुम्हाला गजानन भाऊ. आम्ही मुंबईवरून आहात, तुम्ही कुठून आहात गजानन भाऊ? पाटील भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. छाया किचन ब्लॉगला पण सगळ्यांनी सपोर्ट करा, त्यांचे पण छान व्हिडिओ असतात, मस्त मस्त रेसिपी एकदम सुगरण आहे आमची ताई, तर नक्की त्यांच्या पण चॅनलला सगळ्यांनी व्हिजिट द्या. मी सबस्क्राईब केले तुम्हाला. Thank you, thank you Shivbhakt भाऊ. कमेंट पण करा, मी तुमच्या चॅनलला नक्की व्हिजिट देईल. जय श्रीराम, जय श्रीराम. Like done, thank you. Shivbhakt comment केली. ओके ओके, नक्की मी व्हिजिट देईल. मालकपूर बुलढाणा, बुलढाणा. ओके ओके, स्वागत आहे गजानन भाऊ तुमच्या लाईव्हवर. तुमचं सबस्क्राईब, thank you. Jai Shriram, thank you so much. नक्की चॅनलला व्हिजिट द्या, व्हिडिओ बघा आमच्या सगळ्यांनी. जय श्री नमस्कार. <laughs> छायाताई म्हणतात तुम्हाला जय श्री नमस्कार म्हणताय बघा. जय श्रीराम, नमस्कार. सब केलं ताई, thank you Gajanan भाऊ, thank you so much. Gajanan Waghmare भाऊ नमस्कार करतायत तुम्हाला छायाताई. आपल्या छाया किचन ब्लॉग्स आहे, त्यांना पण सगळ्यांनी व्हिजिट द्या. छान छान रेसिपी, चांगलं मस्त सुगरण आहेत ताई, तर नक्की त्यांच्या पण चॅनल व्हिजिट द्या सगळ्यांनी. सपोर्ट केले मी, thank you. Jai Malhar, जय मल्हार, नमस्कार. धीरज भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. मला ब्लू द्या कोणा. शिवभक्त भाऊ, मी ब्लू देत नाही हो लाईव्हवर. छायाताई तुम्हाला नमस्कार करताय गजानन भाऊ. बरं बरं शिवभक्त भाऊ. तुमचा देखील व्हिडिओ खूप छान आहे. माझं नाव आर्य आहे, तुमचं नाव काय? माझं नाव सुषमा आहे आर्य भाऊ. चॅनलचं नाव Nitesh parab आहे, नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. ओके ओके शिवभक्त भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
क्यूट आरू, क्यूट आरू, तुमचं चॅनल आहे का? तुमचं चॅनल असेल तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला पण रिटर्न देईल. शिवभक्त भाऊ, छाया किचनवर नक्की सपोर्ट करा. हो, सगळ्यांनी छाया किचन ब्लॉगला पण सगळ्यांनी सपोर्ट करा. अरे भाऊ, आम्ही मुंबईवरून आहोत, तुम्ही कुठून आहात? तुमचं गाव कोणतं? आमचं गाव कोकण आहे. जय श्रीराम भाऊ, तुमचं नाव काय आहे? स्वागत आहे लाईव्हवर. हो हो, चालेल चालेल. जय श्रीराम प्रसाद दादा नमस्कार करतायत छायाताई. जय श्रीराम प्रसाद दादा नमस्कार करतात छायाताई. <laughs> परवीन भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. क्यूट आरो, नक्की कमेंट कर, मी तुला रिटर्न करेन. परवीन भाई, मी नवीन नाही आहे, मी जुनीच आहे. मी एवढं दिवस म्हणजे लाईव्ह बंद ठेवलेली, आता परत स्टार्ट केली आहे. स्वागत आहे तुमचं आमचं लाईव्हवरती. तुम्ही कुठून आहात? चांगल्या कमेंट करा आणि सपोर्ट करा, करत राहा. हो, चांगल्या कमेंट करा, मला पण सपोर्ट करा. ओके ओके क्यूट आरू, तुम्ही पण छाया किचन ताईंना कमेंट करा, ते तुम्हाला रिटर्न करतील. ओके ओके, नक्की देईल. तुम्ही कमेंट करा, मी पण तुमच्या चॅनलला व्हिजिट देईल. मिरच्या ॲट बॉक्स ताई, ओळखलं का मला? मग परवीन भाऊ, तुम्ही काल पण आलेले आमच्या लाईव्हवरती. जय बाळू मामा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. तालुका कोणता? <laughs> सिंधुदुर्ग, कोकण सिंधुदुर्ग, वैभववाडी. Okay okay. उत्कर्ष नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. सगळ्यांनी नक्की चॅनलला सपोर्ट करा, Nitesh parab चॅनलला. नमस्कार उत्कर्ष भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर.
कमेंट गेले, मला माहितीच नाही. गुजरातवरून आहे ताई. कमेंट आहे ना सर गेले. नाही ताई, 2 दिवस मी लाईव्हवर नाही आलो. ओके ओके परवीन भाऊ. मॅडम, तुमचं गाव कोणतं, तालुका कोणतं? सांगितली ना मी, कोकण सिंधुदुर्ग. ॲक्च्युली ना सगळं कमेंट खालती गेले, मला दिसलंच नाही ते. ताई, तुम्ही दिल्या लाईव्ह, डेली लाईव्ह करते. हो हो. ताई, भाऊ कुठे आहेत? गावी गेले तो छाया ताई, ते गावी आहेत. गावी गावी गेलेत ते. नेट इश्यू आहे. हां, मी थोडा टायमाने नंतर येते परत लाईव्हला. आता मी बंद करते लाईव्ह. तर धन्यवाद सगळ्यांचं लाईव्ह आल्याबद्दल. हां हां, नंतरच येते आता लाईव्हला.